तर नमस्कार मित्रांनो, N I C L Apprentice Bharti दोन हजार पंचवीस निघाली आहे. एन I C L म्हणजेच न्यू इंडिया अश्युरन्स कंपनीमध्ये पाचशे जागांसाठी नोकरीची संधी निघाली आहे आणि ही संधी फक्त पदवीधरांसाठी असणार आहे. जर तुमचे दहावी बारावी शिक्षण झालं असेल तर तुम्ही या भरतीसाठी अर्ज करू शकत नाही आहे. त्यामध्ये एकूण पदसंख्या आहे ती पाचशे पदांसाठी ही भरती होणार आहे. पदाचं नाव हे अप्रेंटिस असणार आहे आणि त्यासाठी शैक्षणिक पात्रता जी लागणार आहे ती तुमची कोणत्याही शाखेतील पदवी झाली असली पाहिजे, म्हणजेच तुम्ही पदवीधर असला पाहिजे. वयाची जी अट आहे ती एक जून दोन हजार पंचवीस रोजी एकवीस ते तीस वर्ष पाहिजे आणि S C S T caste असेल तर पाच वर्षांची सूट आहे, ओबीसी कास्ट असेल तर तीन वर्षांची सूट आहे. नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण भारत असणार आहे. भारतामध्ये तुम्हाला कुठेही जॉब लागू शकतो. तसेच यासाठी जी घेतलेली फी आहे ती जनरल, ओबीसी आणि ईडब्ल्यू एस यांच्यासाठी नऊशे चव्वेचाळीस रुपये आहे, तर एस सी एस टी महिला यांच्यासाठी सातशे आठ रुपये फी घेतलेली आहे. इथं पर्सन विथ जर पर्सन विथ डिसेबिलिटी जर असतील तर त्यांच्यासाठी चारशे बहात्तर रुपये चार्जेस घेणार आहे. त्यानंतर यासाठी दिला जाणारा पगार हा नऊ हजार रुपये प्रति महिना असणार आहे. अर्ज जे आहेत ते सहा जून दोन हजार पंचवीस रोजी सुरू झाले आणि या अर्जाची शेवटची तारीख ही वीस जून दोन हजार पंचवीस असणार आहे आणि त्यासाठीची परीक्षा आहे ती अंदाजे सव्वीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत होईल. त्यानंतर आपल्याला इथं खाली दिलेल्या लिंकमध्ये जाहिरात बघायची आहे. त्या जाहिरातीवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं सगळी माहिती मिळून जाईल. यामध्ये स्टेट किंवा युनियन टेरिटरी वाईज डिवाइड केलेले आहेत, कोणत्या त्या ह्याच्यामध्ये राज्यामध्ये किती जागा सुटलेल्या आहेत आणि त्यानंतर कास्टमध्ये किती जागा आहेत, ओपनमध्ये सगळी ही माहिती इथं ट्रेनिंग सीट्सची दिलेली आहे. ही माहिती तुम्ही वाचू शकताय. आणि त्यानंतर खाली इथं पेपरचे पॅटर्न सुद्धा दिलेले आहेत, ते पॅटर्न सुद्धा तुम्हाला बघता येते. त्यानंतर एज लिमिट वगैरे आपण सगळी माहिती वरती बघितली. ऑनलाईन जर अर्ज करायचा असेल तर इथं अर्ज करावरती क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला या भरतीसाठी अर्ज करता येतोय. तर तुम्ही यामध्ये अप्रेंटिस म्हणून नोंद करू शकताय. स्टुडंटमध्ये जायचं, रेग्युलर स्टुडंटमध्ये जाऊन स्टुडंट रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं एनरोल केलेली सगळी माहिती वाचायची आहे. इथे मोबाईल नंबर टाकून ईमेल I D टाकायची आहे आणि ओ टी पी सेंड केलात, ओ टी पी टाकलात की तुम्हाला याचं रजिस्ट्रेशन देखील करता येईल. त्यानंतर मित्रांनो आपल्या या भरतीची जर अधिकृत वेबसाईट बघायची असेल तर इथं पहावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही न्यू इंडिया अश्युरन्स कंपनी लिमिटेडच्या जे ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावर क्लिक करून इथं वेबसाईट बघू शकताय. थोडं साईट डाऊनमुळे ही वेबसाईट स्लो चालते. ओके, ही कंपनीची वेबसाईट आहे. यावरती तुम्ही देखील जाऊन तुम्ही माहिती घेऊ शकता. यामध्ये टोटल जागा वगैरे सगळं इथं कॉर्पोरेट लिंक्स किंवा आपल्याला इथं रिक्रुटमेंट सेक्शनमध्ये ह्या सगळ्या भरतीचं म्हणजे माहिती मिळून जाईल भरतीसाठीची. अशी तर अधिकृत वेबसाईट काही उपयोगाची नसते आपल्याला, पण वेबसाईट जी भरती सुटली ती व्हॅलिड आहे का हे चेक करण्यासाठी तुम्हाला इथं तुम्ही बघू शकता. त्यानंतर मित्रांनो आपल्याला अशीच नवनवीन माहिती आपल्या नोकरी बघाचा व्हॉट्सअप एक ग्रुप, त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा मिळू शकते. त्यासाठी तुम्हाला फक्त इथं व्हॉट्सअप ग्रुपवरती जायचं आहे, जॉईन करायचं आहे. त्यानंतर आपल्या इथं चॅनलमध्ये जाऊन व्ह्यू चॅनल करून त्या चॅनलला फॉलो करायचं आहे, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत रोजच्या रोज म्हणजेच जेव्हा जाहिरात पब्लिश होईल तेव्हाच्या तेव्हा तुम्हाला मिळू शकते. त्यानंतर जर तुम्ही मित्रांनो व्हॉट्सअप वापरत नसाल तर आपला टेलिग्राम ग्रुपसुद्धा आहे. टेलिग्राम ग्रुपवर तुम्ही सुद्धा जाऊन तिथं जॉईन करू शकता आणि अशीच नवनवीन माहिती तुमच्या मोबाईलवरती तुमच्या व्हॉट्सअपवरती घेऊ शकता. जर आपण हा व्हिडिओ आता बघत असाल आणि तुम्हाला जर ह्या भरतीमध्ये इंटरेस्ट नसेल किंवा तुम्हाला या पगाराची भरती नको आहे, तर तुमच्या गरजू मित्रमैत्रिणींना नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना या भरतीसाठी संधी मिळेल आणि त्यांना अप्रेंटिस पदासाठी कमीत कमी त्याचा एक्सपिरियन्स तरी मिळू शकेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.